नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तब्बल 8 महिन्यानंतर अहमदपूर नगर परिषदेला मिळाला मुख्याधिकारी. अहमदपूर नगर परिषदेला गेल्या 8 महिन्यापासून मुख्याधिकारी हे पद रिक्त असल्यामुळे प्रभारी मुख्याधिकारी पदावर अहमदपूर नगरपालिकेचा कारभार सुरू होता. यामुळे नागरिकांना दैनंदिन समस्या व नागरिकांचे कामे वेळेवर होत नसत, त्यांना अनेक गैरसोयीचा सामना करावा लागत होता. परंतु प्रशासनाने याची दखल घेऊन तब्बल 8 महिन्यानंतर अहमदपूर नगर परिषदेच्या रिकाम्या खुर्चीला मुख्याधिकारी मिळाला आहे. यामुळे आता यापुढील काळात नागरिकांची कामे वेळेवर होण्यास मदत होणार आहे. अहमदपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी म्हणून संतोष लोमटे यांची ऑर्डर निघालेली आहे. संतोष लोमटे हे नगरपंचायत पालम, जिल्हा परभणी येथे यापूर्वी कार्यरत होते. ते लवकरच अहमदपूर नगरपालिकेचा पदभार स्वीकारतील आणि त्यानंतर अहमदपूर नगरपालिकेच्या प्रशासकीय कामाला एक प्रकारची शिस्त लागेल आणि नागरिकांची कामे वेळेत होऊन मोठा दिलासा मिळेल, अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांतून व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.